हाय हॅलो नमस्कार सर्वांना, आपल्या भुजबळ फॅशन लाईफ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आजपासून आपण fashion designing course, shilai course हे आपण शिकणार आहोत, त्याला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहा, सुरुवातीला बेसिक बेसिक आपल्याला साहित्य लागणार आहे ते आपण सुरुवातीला पाहूया. इथं ब्लॅकबोर्ड मायाच मला लागणार आहे, डायग्राम वगैरे तुम्हाला काढून दाखवायला वगैरे, त्याच्यामुळे मी ब्लॅकबोर्ड घेतलेला आहे. तर तुम्हाला हळूहळू एक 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 इन्ग्रीडियंट काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगते. तर तुमच्यासाठी हे सर्व साहित्य असणं आवश्यक आहे सुरुवातीला तुम्हाला सुरुवात करण्यासाठी. तर हा आपला व्हिडिओ स्किप न करता सर्व व्यवस्थित पहा पूर्णपणे, म्हणजे तुम्हाला सर्व समजेल. अधूनमधून व्हिडिओ स्किप करू नका, नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ स्पेशल आहे, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका व प्रत्येक प्रत्येक साहित्याची काही ना काहीतरी एक इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला आज सांगत आहे. काही गोष्टी तुम्हाला माहिती असतील, काही माहीत नसतील. तर इथं आपल्याला सुरुवातीला एक ब्लाऊज पीस मापासाठी आपल्याला लागणार आहे, ब्लाऊज सॉरी ब्लाऊज लागणार आहे, कोणताही रेडी असलेला मापे घेण्यासाठी लागणार आहे. आपण मॅ मापे घ्यायलाही शिकणार आहोत ह्याच्यानंतर. आणि इथं टेप, हा टेप आपल्याला मेजरमेंटचा लागणार आहे. टेप हा ह्या साईडचा इंचाचा आहे, पण त्याच्या पाठीमागे सेंटीमीटरचा आहे. तर दोन पद्धतीने शिकवलं जातं, एक सेंटीमीटर म च्या सा मेजरमेंटनी आणि एक इंचाच्या मेजरमेंटनी. तर ह्या साईडला सेंटीमीटरचं मेजरमेंट आहे, ह्या साईडला इंचाचं मेजरमेंट आहे. तर आपण इंचाच्या मेजरमेंटवरती शिकणार आहोत. मी डबल क्ला क्लास केला आहे, sewing class आणि त्याच्यानंतर फॅशन डिझायनिंगचा कोर्स. तर मी सुरुवातीला इंचावरती शिकले आणि त्याच्यानंतर सेंटीमीटरवरती शिकले, त्याच्यामुळे दोन्ही प्रकारे शिकवलं जातं हे तुम्हाला त्याचं एक नॉलेज द्यावं असं मी समजते, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. तर आपण इंचावरती शिकणार आहोत, लक्षात ठेवा. आपल्याला टेप लागणार आहे, टेपनंतर कात्री लागणार आहे, इथं छोटीशी कात्री लागणार आहे. इथं छोटी माझ्याकडे कात्री, मोठी मला आता सापडली नाही म्हणून छोटी दाखवते, थोडी मोठी सा कात्री आहे. का कात्री घ्या पेपर कटिंगसाठी, कारण की आपली जी का कापडावरती के जी कटिंगची कात्री आहे ही ही पण लागणार आहे. पण ही कात्री आपण कागदावर चालवली तर व्यवस्थित कापड कटिंग करताना त्रास देते, व्यवस्थित चालत नाही. त्याच्यामुळे आपल्याला छोटी कात्री एक कापड कटिंगसाठी पेपर कटिंगसाठी लागणार आहे व ही पे पीस कापड क क्लॉथ्स कट करण्यासाठी ही एक कात्री आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन कात्र्या लागणार आहेत. तुम्ही एकही कात्री वापरू शकता, पण तुमची कात्री पटकन खराब होणार, त्याच्यामुळे तुम्ही अशा दोन पद्धतीने पेपर कटिंगला आणि कापड कटिंगला अशा दोन कात्री वापरल्या तर हे बेस्ट असणार आहे. कारण नंतर कापड कट करताना खूप त्रास होतो, एकदा कातर पोतली किंवा अशी खराब झाली कापड क कागद कट करताना तर.
त्याच्यामुळे तर पहा सुरुवात. त्याच्यानंतर आपल्याला एक पेपर लागणार आहे. न्यूजपेपर घ्या तुम्ही, कसाही पेपर घ्या, एक न्यूजपेपर किंवा क दोन ताक दुसरा कोणताही पेपर लागणार आहे आपल्याला डायग्रॅम ऐकण्यासाठी, पेपर कटिंगसाठी न्यूजपेपर लागणार आहे. त्याच्यानंतर न्यूजपेपर लागणारा ला न्यूजपेपरनंतर आपल्याला नंतरचे साहित्य, महत्त्वाचं साहित्य हे आपल्याला पेन लागणार आहे. तर पेपर आहेत तर आपल्याला भरपूर लागणार आहेत, कारण पेपर कटिंगची प्रॅक्टिस करण्यासाठी भरपूर पेपर जातात, तर त्यासाठी तुम्ही भरपूर न्यूजपेपर आणून ठेवा. त्याच्यानंतर हा कॅनव्हास पेपर, कॅनव्हास पेपर हे आपल्याला गळ्याचे डिझाईन्स वगैरे आखण्यासाठी, डिगा डि डिझाईन्स वगैरे तयार करण्यासाठी कॅनव्हास पेपर आपल्याला लागतो. तसेच ड्रेससाठी सुद्धा, ड्रेसची डिझाईनच्या गळ्याचे डिझाईनसाठी सुद्धा कॅनव्हास पेपर आपल्याला लागतो. हा आहे व्हाईट कलरचा असा कॅनव्हास पेपर, ह्याला कॅनव्हास पेपर म्हणायचा. दुकानात जाऊन तुम्ही कॅनव्हास पेपर मागितला तर ते लगेच तुम्हाला देतील, ते त्यांना माहिती असतं. आणि त्याच पद्धतीने पेन किंवा एक स्केच पेन, एक पेन पण ठेवा आणि स्केच पेन पण ठेवा. स्केच पेननी डार्क डा डायग्रॅम येतो, त्यामुळे स्केच पेन ठेवला तर उत्तम. अशा पद्धतीने तुम्हाला एक स्केच पेन आणि एक पेन असावा, ती दोन्ही ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला वहीही लागणार आहे, नोट, काही नोट्स, टी टिप्स फॉर्म्युला सांगितले लिहिण्यासाठी नोटबुक लागणार आहे. त्याच्यानंतर हुक्स, हुकाचं पाकिट म्हणजेच हुक्स आपल्याला लागणार आहेत, ब्लाऊजला वगैरे लावण्यासाठी हुक लागणार आहेत आपल्याला. तर आपल्याला हुक आपल्याला असावे, ते आत्ता काही लागणार नाही, पण जेव्हा तुमचा ब्लाऊज रेडी होईल तेव्हा हुक लागणार आहेत. आणि इथं हा चॉक्स, टेलरिंग चॉक्स म्हणता म्हणतात, चॉक म्हणतात ह्याला, तुम्हाला दुकानात सहजपणे मिळेल टेलरिंग चॉक म्हणून. ती पे का कापडावरती आपल्याला मेजरमेंट घेण्यासाठी चॉक लागतो. ही आहे threader cut thread cutter, thread cutter किंवा आपण स्टिचिंग केलेली ते स्टिच कटर, म स्टिच कटर, ती दोन्ही नावाने हे ह्याला ओळखले जातं. तर ही स्टिच कटर आपल्याला शिलाईसाठी लागती. जर आपली शिलाई चुकली तर ही व्यवस्थितपणे ही आपली ती शिलाई उस शिलाई उसवणी मराठीत ह्याला सांग म्हणतात, तर शिलाई उसवली जाते ह्याच्यामार्फत. त्याच्यामुळे आपलं कापड फिसकटत नाही. हाताने आपण अशी शिलाई उसवाय बघितली, ओढलं तर ते आपलं कापड फिसकटतं, खराब होतं. त्याच्यामुळे आता ही क आहे कटर, ह्याला कटर म्हणायचं. आपल्याला आपली जी मेन कात्री आपण वापरली धागा वगैरे कट करताना, शि शिवत असताना, तर धागा वगैरे कट करताना मोठी कातर वापरली तर ती आपली खराब होती वारंवार वापरताना, पडती वगैरे आपल्याकडून. त्याच्यामुळे ही कटर आपल्याला जवळ ठेवावा. टीच्या आपण एखादी टीप मारली, आपल्याला धागा कट करायचा म्हणला <clears throat> sorry, तर हे कटर आपल्याकडे जवळ असावा, तो आपल्याला सोपा पडतो व यूजफुल पण ठरतो. त्याच्यानंतर ही सुई, सुई ही फुल शटल आहे, हाफ शटल आहे, असे मशनीचे प्रकार आहेत. तर त्यात हाफ शटलसाठी सोळा नंबरची सुई लागते किंवा सोळा नंबरची सुई नंबरच्या सुईमध्ये पण प्रकार आहेत. अनेक प्रकारचे अनेक क्लॉथवर्क सुई चे नंबर वापरले जातात. तर क्लॉ कापडी कॉटनच्या नॉर्मल कापडावरती सोळा नंबरची सुई वापरली जाते व फुल शटलला पण सोळा नंबरची सुई वापरली जाते. सॉरी, सांगण्यात फरक झाला, पण चपटी आणि गोल अशा पद्धतीने सुईचे प्रकार असतात. पहा, एक श फुल शटल आणि हाफ शटलमध्ये चपटी सुई आणि गोल सुई अशी दोन प्रकारचे सुईचे प्रकार असतात. आणि त्याच्यानंतर सुईचा नंबर हे नऊ नंबर, अकरा असे काय काय अठरा नंबर असे सुईचे नंबर्स असतात. ते नंतर आपण पाहणार आहोत कोणती सुई कोणत्या कापडावरती चालवायची किंवा चालते. नॉर्मल सर्व कापडांवरती कॉटनच्या आपण ही सोळा नंबरची सुई जास्त करून वापरतो. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व सा साहित्य लागणार आहे. त्याच्यानंतर थ्रेड, आपल्या थ्रेड म्हणजे दोरा, दोरा आपल्याला लागणार आहे. दोरा दोरा आहे वापरताना वे चांगला वापरा. तर पहा, इथं सुई एक हात शिलाईची सुई आपल्याला हुक्स वगैरे बसवताना वगैरे हात शिलाई करताना हात शिलाईची सुई आपल्याला लागणार आहे, ती पण आपल्याकडे असावी. दोरा दोरा पहा, दोरा कधीसुद्धा घेताना व्यवस्थितपणे घ्या. काही काही दोरे असे कुचके असतात, व्यवस्थित हात लावेपर्यंत तुटतात, तर त्याच्यामुळे आपला दो धागा पण टीप मारताना व्यवस्थित वारंवार मशीनमधून तुटत असतो. त्याच्यामुळे धागा घेतानाच व्यवस्थित पक्का असा ओढून पहा, लगेच तुटत नसला तर व्यवस्थित चांगला दोरा समजायचा आणि पटकन तुटला तर दोरा हा कुचका समजायचा. त्याच्यामुळे आपली टीप मारताना वारंवार धागा मशीनीतून तुटतो. त्याच्यामुळे स दोरा हा व्यवस्थित चांगलाच असा घ्या, जेणेकरून आपला वेळही वाचेल. धागा वारंवार तुटला की वारंवार सुईमध्ये ओवावा लागतो आणि परफेक्ट पक्की अशी शिलाईसुद्धा येत नाही. ब्लाऊजसुद्धा असा पटकन असा शिलाई ब्लाऊजचीसुद्धा पटकन उसवणे उसवणे जाण्याची शक्यता असते. त्यामुळे धागा चांगला घ्या. आणि हे पिना असतात, गोल प्रकारचे चक्र असतं बघा, त्या चक्रामध्ये ह्या पिना असतात विविध प्रकारच्या. एक दहा ते पंधरा रुपयाचंच पॅकेट असतं, ते घ्या पहा. आणि अशा प्रकारचे त्याला सुया असतात, ते आपल्याला पीस वगैरे जॉईन करताना, अस्तर जॉईन करताना आपण एखादी टीप मारत असेल, अस्तर हलत असेल तर त्यासाठी सुद्धा अशा पिना लागतात. ते तिथं पिना नंतर कळलंच आपल्याला, सांगेलच तुम्हाला कसं कसं त्याचा यूज होते. ती पिना लावल्यावर ते कापड आपलं खालचं वरचं काय असेल ते हलत नाही. ते पिनाने आपण ते कापड व्यवस्थित फिक्स करू शकतो. त्याच्यानंतर पहा, हा ही आहे बॉबिन केस. अशी उद उचलल्यावरती ती उचलते, तिथून आपल्याला ती बॉबिन बसवताना आपल्याला त्याचा यूज होतो. ही बॉबिन आहे आणि ही बॉबिन केस, सॉरी ती बॉबिन केस आहे, ही बॉबिन आहे. ही बॉबिन त्या बॉबिन केसमध्ये बसवून मशनीच्या खालच्या साईडला आपल्याला बसवायची आहे, ते आपण पुढं पाहणारच आहोत. ही बॉबिन केस, ह्याला दोरा आपण व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हे काही व्हिडिओ स्किप करू नका, स्टेप बाय स्टेप सर्व काही तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे टेन्शन पण घेऊ नका. बॉबिन कशी बसवायची हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पहा, त्याच्यानंतर आपण हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे लागणार आहे. आपल्याला थ्रेडर कटर एक दहा रुपयाला मिळतं आणि कटर हे दहा रुपयाला, असेच दहा दहा वीस दहा दहाच्याच गोष्टी असे जास्त नाहीत, पण ते महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुमच्याकडे असाव्यात. आणि ही बॉबिन केस आपण कशी बसवायची, बॉबिन केसमध्ये बॉबिन कशी बसवायची हे आपण आता पाहूया. आणि त्याच्यानंतर आपण बॉबिन केस मशनीला कशी बसवायची ते आपण पाहूया.
तर पहा अशा पद्धतीने दोन्ही गोल जे असतात ते दोन्ही गोल एकमेकात असे फिक्स करायचे असतात अशा पद्धतीने घालून, आणि दोरा त्याचा कडला एका साईडला काढून घ्यायचा असतो थोडासा. पहा इथं थोडासा दोरा काढून घेतलेला आहे. तो दोरा इकडं ह्या साईडला त्या खा खाचेमध्ये असं गुंतवून घ्यायचा आहे. वर पुढच्या साईडला असा जिथं पुढं होल आहे त्या होलमधून काढून घ्यायचा आहे आणि असा ओढून घ्यायचा आहे. हा दोघा जे दोरा जास्त करून असा टाईटही नसावा आणि लूजही नसावा, व्यवस्थित असा नॉर्मल पद्धतीने असावा, त्याच्यामुळे आपल्या टीप व्यवस्थित येते. पहा इथं मशीन मशीनला आपण आता ती बॉबिन केस लावून घेणार आहे. त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर हा दोरा आपण वरच्या साईडला कसा लावून घ्यायचा, कसा बसवून घ्यायचा ते पाहणार आहोत. ही हा दोरा ह्या वर उभी का हे आहे तिलची दांडी, त्याच्यामध्ये बसवून घ्यायचा आहे. आता हा दोरा आहे ते वरती तीन होल असतात, कोणत्याही होलमध्ये तुम्ही बसवून घ्या, शक्यतो वरच्या होलमध्येच बसू होलमध्ये वरच्याच ह्याच्यात घुसवा होलमध्ये, आणि खाली खाचेत असतं, खाचेतून असं वरती काढून घ्या तिथून. ती दोन्ही पद्धतीने असतं बघा. पहा दोन्हीच्या मध्ये खाचेतून तो दोरा आला पाहिजे आणि तिथून वरती असं काढून घ्या. वरती पण आहे एक होल, एकच होलचं असतं ते, तर त्याच्यामध्ये तो दोरा घुसवून ह्या साईडला काढून घ्या आणि ज्या साईडला माझा हात आहे त्याच साईडनी ती दोरा सुईमध्ये घुसवा, घालून घ्या. पहा इथं दोरा ब लगेच बसत नाही, त्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते. आपला जो कटर आहे तो सहजासहजी असा बसत नाही, त्याच्यामुळे दा असं हे का जास्त असं त्याला वेळ वाया घालवायचा नाही, डायरेक्ट कटर घ्यायचा आहे. पहा आता मी इथं कटर घेते आणि कटर घेतल्यानंतर तो धागा हळूच पद्धतीने असा कट करायचा आहे. थोडंसं थोडंसं तिरकं नॉर्मल तिरक्या ह्याने सुद्धा कट केलं तर चांगलंच आहे अशा पद्धतीने. आणि मग पहा लगेचच आता आपला हा दोरा सुईमध्ये होलमध्ये घालतात, सुईमधून बाहेर पडणार लगेच. ह्या साईडने दोरा घाला, ह्या साईडने बाहेर काढा. बाहेर काढल्यावर पहा इथं लगेचच आपला दोरा गेला आहे. ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे आणि खूप उपयोगी आहे. आणि पहा इथून खालून दोरा असा घ्यायचा आहे त्या घोड्याच्या आणि तिथून मागे सरकवायचा आहे. आणि पहा आता सरकवला आहे. आता ही बॉबिन केस आपण बसवणार आहोत. तर खाली पहा ब ह्याच्या खाली आपण बॉबिन केस ब कशी बसवायची ती पाहणार आहोत. पहा ही अशी बॉबिन केसचा जे वरचा जे जे हे असतं इथला भाग तो असा हाताने बोटाने उचलून घ्यायचा आहे व तो उचलून घेऊन तसाच बॉबिन केस बसेपर्यंत धरून ठेवायचा आहे. बॉबिन केस बसवताना व्यवस्थित बसवा. हा दोरा असा ह्या होलमधून असा बघा बाहेर निघाला पाहिजे, भरपूर बाहेर काढून घ्या आणि व्यवस्थित ते बोटाने उचलून घ्या. म मधून मी घेतला आहे तिथून.
उचलून घेऊन त्या होल म त्याच्या तो होल त्या ह्याच्यामध्ये बसवायचा आहे, ॲडजस्ट करायचा आहे व्यवस्थित फिरवून थोडंफार असं, आणि बसल्या थोडं आत दाबायचं आहे. बसलेले बॉबिन आपल्याला जाणवते लगेच आणि नंतर मग ते धरलेलं सोडायचं आहे व्यवस्थितपणे. आणि पहा आता वरती पाहायचं आहे, आहे आपल्याला हा दोरा आपण खालचा दोरा वरती कसा काढायचा, बॉबिन केसमधला दोरा वरती कसा काढायचा ते आपण पाहणार आहोत. तर आपण सुईमधून बसवलेला धागा आपण हातात ओढून घ्यायचा आहे. धागा हातात ओढून घेतल्यानंतर चाकाने आपल्याला ती फिर फिरवायचा, चाक आपल्याला फिरवायचा आहे. कशाचं, मशनीचं चाक. धागा एका हाताने धागा धरायचा, एका हाताने मशनीचा चा चाक फिरवत राहायचं आणि हे म चाक आहे हे मशनीचं, हे फिरवून हळूच असं फिरवत राहायचं आणि धागा ओढत राहायचा. दोन तीन वेळा चाक फिरवा आणि धागा ओढत राहा. बघा पहा खालून वरती बॉबिन केसचा दोर धागा आलेला असेल, पटकन येतो. कधी कधी जर आपलं सेटिंग व्यवस्थित हललं असेल खालचं तर धागा पटकन वरती येत नाही, येण्याला त्रास देतो. मग मशनीचा तुम्हाला थोडाफार प्रॉब्लेम काय येऊ शकतो त्याच्यामुळे. पहा इथं लगेच आपला दोरा आलेला आहे, दिसत आहे. खालचा दोरा आता वरती अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे, काढून काढलेला आहे म्हणजे आलेला आहे. तर दोन्ही धागे असे ओढून बघायचे आहेत, ओढून घ्यायचे आहे. बॉबिन केसचा पण धागा तो नॉर्मलमध्ये पाहिजे, जास्त लूज पण नको, जास्त टाईट पण नको, आणि वरचाही दोरा जास्त लूज नको, जास्त टाईट नको. अशा पद्धतीने दोन्ही दोरं एकसारखे आपल्याला हवेत तर आपली टीप व्यवस्थित येते. पहा दोन्ही धागे असे एकसारखे ओढून घेतले आहेत आणि पाठीमागे टाकले आहेत. आणि आता हा घोडा खाली करायचा आहे. पहा अशा पद्धतीने आपला दोरा फिक्स केलेला आहे. हे आपलं काम आज झालेलं आहे. हे आज आपण काय काय लागतं मशीन क्लाससाठी, शिवण क्लाससाठी, फॅशन डिझायनिंग कोर्स सुरू करण्यासाठी ते आपण पाहिलेलं आहे. व मशनीमध्ये बॉबिन केसमध्ये धागा कसा घालायचा, बॉबिन केस कशी बसवायची ते आपण पाहिलेलं आहे. पहा इथं पाठीमागे मोटर आहे मशनीची, ते पण आहे, ते पण आपण नंतर पाहूया. पण आपण स्टेप बाय स्टेप शिकू. आधी चाकाने वा वादीने आपण शिव शिवायला शिकू, त्याच्यानंतर तुम्हाला मोटर आहे पाठीमागची त्याच्याविषयी पण माहिती देईन. तर अशा पद्धतीने आपली अशा पद्धतीने आपली ही माहिती तुम्हाला देऊन झालेली आहे. तर खालचा दोरा जर व्यवस्थित बसला नसेल तर वरची शिलाई व्यवस्थित येत नाही, आणि जर वरचा दोरा व्यवस्थित बसला नसेल तर खालची शिलाई ही व्यवस्थित येत नाही. मग असं समजायचं जर तुमची खालची शिलाई व्यवस्थित येत नसेल तर वरचा दोरा बसवण्यात फॉल्ट आहे, आणि जर वरची शिलाई तुमची खराब येत असेल तर समजा तुमचा खालचा बॉबिन केसच्या तिथे तुमचा शटल हललेला असेल, त्याच्यामुळे तिथं व्यवस्थित टीप येत नाही. अशा पद्धतीने आपण सर्व माहिती पाहिलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास ला आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओ नक्की पहा. बाय.